नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर असा अभंग म्हणणार आहेत. अभंग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तर चला आपण अभंगाला सुरुवात करूया.
राजस कुमार मदनाचा पुतळा, राजस कुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, रवी शशिकळा लोपलिया लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे बाळकंठी वैजयंती, रुळे बाळकंठी वैजयंती वैजयंती, मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतले सकळी, सुखाचे ओतले सकळी सकळी, काशे सोनसळा पांढरे पाटोळा, काशे सोनसळा पांढरे पाटोळा, गणनिळ सावळा बाई आनो, गणनिळ सावळा बाई आनो, बाई आनो, सकळ ही तुम्ही वागे एकी सवा, सकळ ही तुम्ही वागे एकी सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही, तुका म्हणे जीवा धीर नाही, धीर नाही, राजस कुमार मदनाचा पुतळा, राजस कुमार मदनाचा पुतळा, राजेश कुमार मदनाचा पुतळा. रविकाळा लोपलिया, रवी शशिकळा लोपलिया लोपलिया, राजेश कुमार मदनाचा पुतळा, राजेश कुमार मदनाचा पुतळा, राजेश कुमार मदनाचा पुतळा.